आजीच्या गोष्टी.
काय रे जितेंद्र, असा अचानक ओरडलाच कशाला? ओंकार आणि चेतन जरा काळजीपोटीच म्हणाले. त्या विहिरीत एक बाई आहे, जितेंद्र त्याच्या कापऱ्या स्वरात म्हणाला. तसं एक वेळ ओंकार आणि चेतन यांनी त्यांची नजर त्या विहिरीच्या दिशेला फिरवली. त्यांनी त्यांच्या मनातील भीतीचा आवंढा गिळला. तिथे लांबून आता तरी कोणीच दिसत नव्हतं. जाऊ दे ना, सोड, तुला रस्सी मिळाली आहे ना, मग बस झालं. आपण आता सगळ्यात आधी संध्याची मदत करायला हवी, ओंकार म्हणाला. खरं तर ओंकार आणि चेतनला त्या विहिरीत वाकून पाहायचंच नव्हतं. रात्रीच्या त्या भयान अंधारात कोणालाच तिथे भूत पाहण्याची हौस नव्हती, किंबहुना त्यांच्यात तितकी हिंमतच उरली नव्हती. ते दोघेही जितेंद्रला घेऊन तिथून त्या डोंगराच्या दिशेने निघाले. तिथलं ते वातावरण खूपच विचित्र आणि तितकंच भयानक वाटत होतं. त्या गडद अंधारात पडक्या घरांचे ते छिन्न विछिन्न होऊन पडलेले आकार, त्या अधूनमधून सुकून मरण पावलेल्या त्या झाडांची काटकळ चित्रे मनात आपणच भीती निर्माण करत होते. त्यात अंगाला चाटून जाणारी वाऱ्याची साधी झुळूकही त्यांना कोणाच्या तरी स्पर्शाची जाणीव करवत होती. त्यामुळे त्यांचं अंग शहारलं जात होतं. अंगावर भीतीचा काटा उभा राहत होता. ते असेच घाबरत घाबरत कसेबसे त्या डोंगरापर्यंत आले. त्यांच्याकडे आता दोन मजबूत लांबलचक दोऱ्या होत्या. त्यांनी त्या एकमेकांना घट्ट बांधून एकच मोठी दोरी बनवली. तिथल्याच एका जाडजूड झाडाच्या खोडाभोवती त्यांनी ती दोरी नीट गुंडाळून बांधून घेतली आणि तिचं दुसरं टोक त्यांनी त्या खाली खचलेल्या जमिनीत म्हणजेच नाईकाच्या वाड्याच्या छतातून आत सोडलं. जितेंद्र, चेतन आणि ओंकार तिघांनी एक वेळ एकमेकांकडे पाहिले. त्यांना हे करावंच लागणार होतं. आता हे सगळं फक्त पैसा आणि दागदागिन्यांपर्यंतच राहिलं नव्हतं. आता यात एक जीवही अडकला होता. त्यांनी एका हातात पहारी आणि कुदळी पकडल्या होत्या, दातांमध्ये टॉर्च पकडल्या होत्या. त्या गडद भुयारासारख्या अंधारात स्वतःला झोकून देणं हे वाटतं तितकं सोपं नक्कीच नव्हतं. जितेंद्रने हिंमत केली आणि तो दोरीच्या सहाय्याने हळूहळू त्या खड्ड्यात उतरू लागला. तो कसाबसा खाली आला. त्याने त्याची टॉर्च चारही दिशांना फिरवून पाहिली. तो एका जुन्या घरात आला होता. हा नक्कीच तोच नाईकाचा वाडा होता. नजर जाईल तिथे दगडाचं आणि जुन्या काळातील मजबूत लाकडाचं असं मिश्रित बांधकाम दिसत होतं. जितेंद्रने त्याच्या पायाजवळच्या वरून कोसळलेल्या मातीच्या ढिगाऱ्याकडे पाहिले आणि त्याचा श्वास काही क्षणासाठी आपोआपच रोखला गेला. संध्या या ढिगाऱ्याखाली असली तर?
जितेंद्र सगळं काही विसरून ढिगाऱ्यातील दगडमाती बाजूला सारू लागला. तोपर्यंत वरून हळूहळू उतरत चेतन आणि ओंकारही खाली आले. ते देखील ढिगाऱ्याची दगडमाती बाजूला करू लागले. असं करत असताना ते देवाकडे एकच प्रार्थना करत होते की संध्या सुखरूप असू दे. काहीच वेळात त्यांना शक्य होतं तसा सगळा ढिगारा त्यांनी खणून काढला, पण संध्या त्यांना तिथे कुठेच सापडली नाही. त्यांना संध्या जिवंत असल्याचा आनंद झाला होता, पण त्यांना संध्याचं तितकंच आश्चर्य आणि तिचा रागही आला. संध्या जर चालण्या फिरण्या इतपत ठीक होती तर तिचे मित्र वरून काळजीपोटी इतक्या हाका मारत होते तेव्हा तिने एकदाही त्यांना आवाज का दिला नाही? कदाचित तिचा राग अजूनही गेला नव्हता असेल, किंवा असं तर नसेल की तिला नाईकाचा संपूर्ण खजिना एकटीलाच हवा होता. नाही, ती असं कधीच नाही करणार. पण मग संध्या नेमकी गेली कुठे? तिला कोणी इथून उचलून तर नाही ना नेलं? पण संध्याला उचलून न्यायला या नाईकाच्या वाड्यात नेमकं होतं तरी कोण? तिघेही मित्र जरा सावध झाले. ते तिकडचा प्रत्येक अंधारा भाग त्यांच्या हातातील टॉर्चच्या उजेडात नीट निरखून पाहत होते. जितेंद्र पुढे निघाला. त्याच्या पाठून चेतन आणि आकाश येऊ लागले. ते चालत असलेला मार्ग मात्र काहीच फुटांवर येऊन बंद झाला होता. त्यांच्या समोर भिंत होती. आजूबाजूलाही भिंती आणि वर बंदिस्त छत होतं. मग ही संध्या नेमकी गेली तरी कुठे? तितक्यातच चेतनला त्याच्या पायाखाली एका कडीसारखं काहीतरी लागलं. कडी आणि जमिनीवर हा नेमका काय प्रकार होता? अरे हा तर खाली जायचा रस्ता आहे. आपण वर वाड्याच्या पोटमाळ्यावर आलो आहोत. खरा वाडा तर या माळ्याच्या खाली आहे, ओंकार म्हणाला. पोटमाळ्याची कडी आधीच उघडलेली होती. संध्या कदाचित तिथूनच आत गेली असावी. त्यांनी ते लाकडी दारवर उचलून उघडलं आणि आतून भयानक कुबट कुचका असा वास बाहेर आला. मला वाटतं त्या भाई नाईकाचं आणि त्याच्या घरी असलेल्या त्या बाईचं दोघांचंही प्रेत अजूनही या वाड्यातच आहे, चेतन म्हणाला. चेतनची ही शक्यता नाकारता येणारी नव्हती. ज्या अर्थी नाईकाचा खजिना अजूनही तिथेच पडून होता त्या अर्थी नाईकाचं प्रेतही तिथेच कुठेतरी असणार. संध्या, संध्या तू कुठे आहेस? तिघेही मित्र संध्याला आवाज देत होते, पण समोरून काहीच उत्तर येत नव्हतं. तो जितेंद्रला तिथे संध्याचं एक चप्पल पडलेलं दिसलं. त्याने ते हातात उचलून नीट निरखून पाहिलं. याचा अर्थ संध्या इथवर नक्की आली होती. इथे इतका अंधार पसरलेला होता, त्यात संध्या काय, कोणीही असतं तरी नक्कीच रस्ता चुकलं असतं. त्यांनी त्या वाड्यातील एकूण एक खोली पिंजून काढायची ठरवली. पण हे करत असताना ते तिघे मित्र कायम एकत्रच राहणार होते. प्रत्येक खोलीचा तपास घेताना त्यांतील एक मित्र दारावर पहारा देत असे.
आणि इतर दोघे त्या खोलीतील एकूण एक कोपरा शोधून काढत असत. अशाच एका खोलीत ते शोध घेत होते. जितेंद्र दारावर उभा राहून बाहेरच्या बाजूला टॉर्च फिरवत होता. तेव्हा त्याला खोलीबाहेर एक हॉल सदृश भागात एका बाईची आकृती उभी दिसली. जितेंद्र कोणालाही काहीही न सांगता सरळ त्या बाईच्या दिशेने चालत सुटला. तिने तिचे केस मोकळे सोडलेले होते आणि ती जितेंद्रच्या बाजूने पाठ करून उभी होती. जितेंद्र तिच्या इतक्या जवळ उभा होता की त्याला त्या बाईच्या श्वासांचे आवाजही अगदी स्पष्ट ऐकू येत होते. संध्या, ही तूच आहेस ना? जितेंद्रने जरा हळू आवाजातच विचारले, पण इतक्या जवळ उभं असून सुद्धा तिने काहीच उत्तर दिले नाही. तिथून जितेंद्रचे मित्र मात्र जोरात ओरडू लागले, जितेंद्र, संध्या मिळाली आम्हाला, पण ही शुद्धीत नाही. तिच्यावर जोराचे वार झाले आहेत. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली आहे. लवकर ये इथे, आपल्याला हिला इथून लवकर घेऊन जायला हवं. संध्या जर तिथे त्या खोलीत सापडली होती तर मग इथे जितेंद्रच्या समोर कोण होतं? तो जितेंद्रच्या समोर उभ्या असलेल्या त्या बाईने पाठी जितेंद्रकडे वळून पाहिले. तिचा तो भयानक अवतार पाहून जितेंद्रची बोबडीच वळाली. तिने सरळ जितेंद्रचा गळाच आवळला. तिच्यात इतकी शक्ती होती की जितेंद्र जमिनीपासून अर्धा एक फूट वर उचलला गेला. तिने त्याला दूरवर भिरकावलं. तसा जितेंद्र एका भिंतीवर जाऊन आदळला. जितेंद्रच्या किंचाळण्याच्या आवाजाने तिथे त्याचे मित्रही सावध झाले. तिथे नक्कीच काहीतरी भयंकर गोष्ट घडत होती. ओंकारने एकदा संध्याच्या चेहऱ्यावर थापट मारून तिला जागं करायचा प्रयत्न केला. काही प्रयत्नानंतर संध्या शुद्धीत आली. समोर चेतन आणि ओंकारला पाहून तिच्या अश्रूंचा बांधच फुटला. तिने जीवाभावाच्या तिच्या मित्रांना घट्ट मिठी मारली. संध्या, संध्या, इथे नेमकं काय चालू आहे? आम्हाला नीट सांगशील का? तो इथे आहे. संध्या हुंदके देत सांगू लागली. कोण कोण आहे इथे? आकाशने काळजीने विचारले. तो अजून मेला नाही, तो अजूनही जिवंतच आहे. संध्या हुंदके देत रडत नेमकं काय बोलत होती कोणालाच कळत नव्हतं. संध्या, तू आधी शांत हो, मोठा श्वास घे आणि आता बोल. कोण जिवंत आहे? या पडक्या वाड्यात नेमकं कोण आहे? चेतनने जरा समजावतच म्हटलं. पण यावर संध्या जे काही बोलली ते कोणाच्याही मनाला न पटणारं होतं. या वाड्याचा मालक भाई भाई अजूनही जिवंत आहे आणि तो अजूनही या वाड्यातच आहे.
नाईकांचा वाडा.
आजीच्या गोष्टी.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.